कोल्हापूर जिल्ह्यातील सांबरे तालुका गडहिंग्लज येथे धार्मिक कार्यक्रमानिमित्त आयोजित महाप्रसादानंतर तब्बल 300हून अधिक भाविकांना विषबाधा झाल्याची गंभीर घटना काल शुक्रवारी 5 डिसेंबर रोजी दुपारी उघडकीस आली. परिसरातील 10 ते 15 गावातील नागरिक मोठ्या संख्येने यात सहभागी झाले होते. दरम्यान महाप्रसाद सेवन केल्यानंतर लहान मुले, महिला, पुरुष तसेच वृद्धांना उलट्या, जुलाब, डोकेदुखी आणि अशक्तपणा अशी लक्षणे दिसू लागली. अचानक प्रकृती बिघडू लागल्याने नागरिकांनी तातडीने नेसरी कानडेवाडी येथील रुग्णालयासह खासगी दवाखान्याकडे धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच परिसरात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. मोठ्या संख्येने रुग्ण एकाच वेळी दाखल झाल्यामुळे आरोग्य यंत्रणेची प्रचंड तारांबळ उडाली. महसूल विभाग, पोलीस प्रशासन आणि वैद्यकीय पथके रात्री उशिरापर्यंत परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून होती. बाधित नागरिकांवर नेसरी ग्रामीण रुग्णालय, गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालय, कानडेवाडी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे उपचार सुरू आहेत. तसेच महागाव, मुंगुरवाडी आरोग्य केंद्रामधील पथके तसेच बेळगाव येथील केली हॉस्पिटलमधील वैद्यकीय टीम सांबरे येथे विषबाधित रुग्णांच्या सेवेत हजर आहेत. परिसरातील अनेक खाजगी डॉक्टर आणि रुग्णालयही उपचारात सहभागी झाले आहेत. सदर घटना समजताच माजी सभापती, आरोग्य व बांधकाम विभाग, कोल्हापूर जिल्हा परिषदचे संग्राम कुपेकर यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन अस्वस्थ नागरिकांना रुग्णालयात हलवण्यास मदत केली. अचानक निर्माण झालेल्या आरोग्य आणीबाणीमध्ये त्यांनी केलेलं सहकार्य महत्त्वपूर्ण ठरलं असून या संपूर्ण घटनेची चौकशी पोलिसांनी सुरू केली असून अहवालाची प्रतीक्षा आहे.
आज अतिशय दुर्दैवी घटना सांबरे तालुका गडहिंग्लज येथे घडली. महाप्रसादाचा कार्यक्रम झाल्यानंतर काही लोकांना उलटी आणि जुलाब याचा त्रास होऊ लागल्याने अनेक लोकांना त्रास झाल्याने तिथे मला सांगितलं आणि त्यानंतर अनेक लोकांना नेसरी ग्रामीण रुग्णालय, कानडेवाडी प्राथमिक आरोग्य केंद्र, त्यानंतर काही प्रायव्हेटला असे साधारण 200 ते 250 पेशंट त्यांना तिथं ट्रीटमेंट सुरू आहे. नेसरी ग्रामीण रुग्णालय येथे जवळपास 100 ते 125 पेशंट तिथं ॲडमिट आहेत. कानडेवाडी PHC प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये 50 पेशंट आहेत आणि सांबऱ्यामध्ये जवळपास 50 ते 60 पेशंट आहेत. या प्रत्येक ठिकाणी काळामाडीमध्ये सुद्धा काही पेशंट आहेत ज्यांनी प्रसाद घेऊन गेलेले आहेत. अशा प्रत्येक ठिकाणी या तिन्ही तालुक्यातली आरोग्याची यंत्रणा, म्हणजे ग्रामीण रुग्णालय असेल आणि प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, या ठिकाणी अतिशय सतर्क राहून त्या पेशंटवरती इलाज करत आहेत आणि सर्व पेशंट जे आहेत ते आता सुरक्षित आणि अंडर कंट्रोलमध्ये आहेत. जवळपास 10 ते 12 लहान मुलं जी आहेत ती मुलं आपण गडहिंग्लजला जे 100 बेड हॉस्पिटल आहे तिथं रेफर केलेलं आहे. त्यामुळे आता आरोग्य यंत्रणेनं अतिशय चांगलं काम केलं आहे. महसूल विभागानं, प्रांतसाहेबांनी लक्ष घातलं याच्यामध्ये, पोलीस प्रशासनानं लक्ष घातलं आणि आता पेशंट जवळपास हे बरे होताना दिसत आहेत.
कमी आलं मावशी? काय त्रास होत नाही?
पण घडलेल्या प्रकाराची चौकशी ही स्थानिक पोलीस स्टेशन करीत आहे.